नमस्कार मित्रांनो, आज आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या फ्रेंड्स ऑफ फ्रेंड्स या आर्टिकलमधील काही अवघड शब्द पाहणार आहोत. आज आपण थोडे वेगळ्या पद्धतीने शब्द पाहणार आहोत. बऱ्याच जणांना ते शब्द लक्षात राहत नाहीत. ते शब्द लक्षात राहावेत म्हणून प्रत्येक शब्दाची आपण एक ट्रिक पाहणार आहोत, जेणेकरून ते शब्द तुमच्या लक्षात राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. Worried, W O double R I E D, worried म्हणजे चिंताग्रस्त किंवा काळजीत. तर हा शब्द लक्षात ठेवण्यासाठी आपण एक ट्रिक पाहणार आहोत. तर पहा, आपली आई आपली सतत काळजी करत असते, चिंता करत असते. तर आपण आपल्या आईचं जर चित्र डोळ्यासमोर आणलं तर आपल्याला वरीड शब्द लगेच आठवतो, कारण आपली आई सतत आपली चिंता करत असते. तर अशा प्रकारे आपण वरीड हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द closeness, C L O S E N E double S, closeness म्हणजे जवळीक किंवा निकट संबंध. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपल्या सर्वात जवळची व्यक्ती म्हणजे आपले आई वडील, आपले भाऊ बहीण असतात. त्यांचं जर चित्र आपल्या डोळ्यासमोर आलं किंवा ते जर आपल्याला आठवले तर आपल्याला क्लोजनेस हा शब्द लगेच आठवतो, कारण ते आपल्या खूप जवळचे असतात. पुढचा शब्द reviving, R E V I V I N G, reviving म्हणजे पुन्हा सुरू करणे किंवा पुनर्जीवन करणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. पहा, एखादं खूप कोमजलेलं झाड असेल ज्याला आपण खूप दिवसापासून पाणी दिलेलं नसेल, त्याच झाडाला जर आपण पाणी दिलं तर ते झाड पुन्हा जिवंत व्हायला लागतं, खूप टवटवीत दिसतं. अशा प्रकारे आपण रिव्हायविंग म्हणजे पुन्हा सुरू करणे किंवा पुनर्जीवन करणे हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द पाहूया, partnership, P A R T N E R S H I P, partnership म्हणजे भागीदारी किंवा सहकार्य. या शब्दाची ट्रिक पाहूया. सुरुवातीला आपण पार्ट म्हणजे भाग आणि शेअर म्हणजे हिस्सा या दोन शब्दांचे अर्थ लक्षात ठेवायला पाहिजे. हे दोन शब्द मिळून पार्टनरशिप असा शब्द होतो. म्हणजे दोन व्यक्ती जेव्हा एकत्र येऊन काम करतात तेव्हा पार्टनरशिपमध्ये काम करतात, म्हणजेच त्यांच्यामध्ये भागीदारी असते. अशा प्रकारे आपण पार्टनरशिप हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द presidential term, P R E S I D E N T I A L, presidential, T E R M, term, presidential term म्हणजे राष्ट्राध्यक्षीय कार्यकाळ. तर पहा, अमेरिकेमध्ये जे देशाचे प्रमुख असतात त्यांना राष्ट्राध्यक्ष म्हणतात आणि भारतामध्ये जे कार्यकारी प्रमुख असतात त्यांना आपण पंतप्रधान म्हणतो. तर पंतप्रधानांचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो. अशा प्रकारे आपण प्रेसिडेन्शियल टर्म म्हणजेच राष्ट्राध्यक्षीय कार्यकाळ हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द successive, S U double C E double S I V E successive म्हणजे सलग किंवा अनुक्रमे. पहा, उजळणीमध्ये जे आपले वन टू थ्री फोर हे जे अंक असतात ते एक सलग असतात, एका पाठोपाठ येणारे असतात. हे जर अंक आपण लक्षात ठेवले की आपल्याला सक्सेसिव्ह शब्द लगेच आठवतो. अशा प्रकारे आपण सक्सेसिव्ह हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द administrations, A D M I N I S T R A T I O N S, administrations म्हणजे प्रशासन किंवा सरकार. या शब्दाची ट्रिक पाहूया. ॲडमिन म्हणजे एखादे महत्त्वाचे काम पूर्ण करणे. तर ते काम कुठे पूर्ण केले जाते? तर ते ऑफिसमध्ये, प्रशासनामध्ये ते काम पूर्ण केले जाते. अशा प्रकारे आपण ॲडमिनिस्ट्रेशन्स हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द deepening engagement, D double E P E N I N G deepening, E N G A G E M E N T engagement, deepening engagement म्हणजे वाढता सहभाग किंवा संबंध दृढ करणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. जसं समुद्र खूप खोल असतो त्याचप्रमाणे नातं हे जेव्हा खूप जुनं व्हायला लागतं तेव्हा खूप घट्ट होतं आणि मजबूत होतं. अशा प्रकारे आपण डीपनिंग एंगेजमेंट म्हणजेच संबंध दृढ करणे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द counter, C O U N T E R, counter म्हणजे विरोध करणे किंवा प्रत्युत्तर देणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. दोन व्यक्ती जेव्हा बोलतात तेव्हा एक व्यक्ती आपलं मत सांगतो, तेव्हा दुसरा व्यक्ती जो असतो तेव्हा त्याचं बोलणं पूर्ण होण्या अगोदरच आपलं मत सांगतो, म्हणजेच काउंटर करतो. अशा प्रकारे आपण काउंटर हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द rise, R I S E, rise म्हणजे उदय किंवा वाढ. या शब्दाची ट्रिक पाहूया. सूर्य जेव्हा पूर्वेकडून वर येतो तेव्हा राईज होतो म्हणजेच उगवतो. अशा प्रकारे आपण राईज हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द maintaining distance, M A I N T A I N G I N G maintaining, D I S T A N C E distance, maintaining distance म्हणजे अंतर राखणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. कोरोनाचा काळ होता किंवा जेव्हा कोरोना होता तेव्हा सर्व लोक एकमेकांपासून खूप दूर राहायचे. कोरोना आठवला की आपल्याला मेंटेनिंग डिस्टन्स हा शब्द लगेच आठवतो. अशा प्रकारे आपण मेंटेनिंग डिस्टन्स हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द largely, L A R G E L Y, largely म्हणजे मोठ्या प्रमाणात किंवा मुख्यतः. डिमिनिश्ड स्ट्रॅटेजिक व्हॅल्यू म्हणजे घटलेले राजनैतिक महत्त्व. या शब्दाची ट्रिक पाहूया.
तर हा शब्द आपण बुद्धिबळ खेळापासून लक्षात ठेवू शकतो. जेव्हा चेसमधील प्यादी किंवा दुसरं काहीतरी आपण एखादा विचार करून बाजूला करतो किंवा ती काही कामाची उरत नाही, तेव्हा त्या गोष्टीला काहीतरी महत्त्व असतं. अशा प्रकारे आपण डिमिनिश्ड स्ट्रॅटेजिक व्हॅल्यू हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द disengaged. D I S E N G A G E D. Disengaged म्हणजे संबंध तोडले किंवा माघार घेतली. या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा एखाद्या नात्यामध्ये खूप दुरावा येतो तेव्हा त्यांच्यामधले जे संबंध असतात ते तुटतात. अशा प्रकारे आपण डिसएंगेज्ड हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द diplomatic exchanges. D I P L O M A T I C diplomatic, E X C H A N G E S exchanges. Diplomatic exchanges म्हणजे राजनैतिक देवाणघेवाण. जेव्हा दोन देशातील राजनैतिक व्यक्ती भेटतात किंवा एकत्र येतात तेव्हा ते एकमेकांना भेटवस्तू देतात, म्हणजेच देवाणघेवाण करतात आणि डिप्लोमॅटिक म्हणजे राजनैतिक. अशा प्रकारे आपण डिप्लोमॅटिक एक्सचेंजेस हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द renewed warmth. R E N E W E D renewed, W A R M T H warmth. Renewed warmth म्हणजे नव्याने आलेली आपुलकी. या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा दोन मित्र खूप दिवसांनी एकमेकांना भेटतात तेव्हा त्यांच्या नात्यामध्ये एक वेगळेच आपुलकी निर्माण होते, म्हणजे ते एक नव्याने सुरुवात करतात त्यांच्या नात्याला, म्हणजेच रिन्यूड वॉर्मथ हा शब्द आपण अशा प्रकारे लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द setbacks. S E T B A C K S. Setbacks म्हणजे अडथळे किंवा प्रतिकूल परिस्थिती. या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा आपण एखादं खूप महत्त्वाचं काम करतो आणि त्या कामामध्ये काहीतरी अडचण येत असेल तेव्हा आपण काय म्हणतो की खूप अडथळे येतात आमच्या कामामध्ये. अशा प्रकारे आपण सेटबॅक्स हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द penalty tariff. P E N A L T Y penalty, T A R I double F tariff. Penalty tariff म्हणजे दंडात्मक शुल्क. या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा आपण एखादा इम्पोर्ट एक्सपोर्ट सारखा बिझनेस करतो तेव्हा त्यावर आपल्याला काही टॅक्स असतो. आपण त्यामध्ये काही चुका केल्या तर आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा टॅक्स भरावा लागतो, त्याला आपण पेनल्टी टॅरिफ असं म्हणू शकतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द backdrop. B A C K D R O P. Backdrop म्हणजे पार्श्वभूमी किंवा संदर्भ.
एखाद्या गोष्टीला काहीतरी इतिहास असतो, म्हणजेच पार्श्वभूमी असते. अशा प्रकारे आपण बॅकड्रॉप हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द describe, D E S C R I B E D, described म्हणजे वर्णन केले किंवा सांगितले. या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा आपण एखादी गोष्ट सांगतो तेव्हा खूप चांगल्या प्रकारे समजावी म्हणून वर्णन करून सांगतो, म्हणजेच डिस्क्राईब करतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द engagement, E N G A G E M E N T, engagement म्हणजे सहभाग किंवा संबंध. या शब्दाची ट्रिक पाहूया. नातं असो किंवा एखादं काम असो, आपला प्रत्येक कामामध्ये आणि नात्यामध्ये सहभाग असतोच. अशा प्रकारे आपण एंगेजमेंट हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द expense of, E X P E N S E expense, O F of, expense of म्हणजे खर्चावर किंवा नुकसानावर. या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा आपण एखादं काम करण्यासाठी खूप कष्ट करतो तेव्हा आपण आपला आनंद, आपले दुःख विसरून काम करतो, म्हणजेच आपण काहीतरी इथे गमावतोय आणि आपल्याला काहीतरी मिळतंय, म्हणजेच एक्सपेन्स ऑफ. अशा प्रकारे आपण हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द relationship, R E L A T I O N S H I P, relationship म्हणजे नातेसंबंध. या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा एखाद्याचं लग्न होतं तेव्हा दोन कुटुंब, दोन व्यक्ती एकत्र येतात, म्हणजे त्यांचे नाते जुळणे म्हणजेच रिलेशनशिप. अशा प्रकारे आपण हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द friendship, F R I E N D S H I P, friendship म्हणजे मैत्री. जेव्हा दोन व्यक्ती एकत्र मिळून खूप चांगल्या प्रकारे एखादं काम करतात किंवा राहतात तेव्हा त्यांच्यामध्ये चांगल्या प्रकारे मैत्री निर्माण होते, म्हणजेच फ्रेंडशिप होते. अशा प्रकारे आपण हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द distinctly different, D I S T I N C T L Y distinctly, D I double F E R E N T different, distinctly different म्हणजे स्पष्टपणे वेगळा. या शब्दाची ट्रिक पाहूया. दोन भाऊ आणि बहीण हे खूप दिसायला वेगळे असतात, म्हणजेच ते डिस्टिंक्टली डिफरंट असतात. अशा प्रकारे आपण हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द character, C H A R A C T E R, character म्हणजे स्वरूप किंवा वैशिष्ट्य. या शब्दाची ट्रिक पाहूया. चित्रपटामध्ये एक हिरो आणि एक विलन दाखवलेला असतो. हिरो चांगला असतो आणि विलन हा खूप वाईट असतो. एखादी गोष्ट चांगली किंवा वाईट असणे म्हणजेच ते त्या गोष्टीचं कॅरेक्टर असतं. अशा प्रकारे आपण हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द anchored in, A N C H O R E D anchored, I N in, anchored in म्हणजे आधारलेले किंवा स्थिर केलेले.
या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा एखादी जहाज समुद्रकिनारी येते तेव्हा त्या जहाजेला अँकर असतात, ते जमिनीमध्ये रोवतात जेणेकरून ती जहाज एका ठिकाणी स्थिर राहावी, तिला काहीतरी आधार राहावा. अशा प्रकारे आपण अँकर्ड इन हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द security, S E C U R I T Y, security म्हणजे सुरक्षा. या शब्दाची ट्रिक पाहूया. देशाच्या सुरक्षेसाठी जे सैनिक असतात ते सेक्युरिटी म्हणून काम करतात, सुरक्षेचं काम करतात. अशा प्रकारे आपण सेक्युरिटी हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द technology, T E C H N O L O G Y, technology म्हणजे तंत्रज्ञान. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपण जो मोबाईल वापरतो त्यामध्ये दिवसेंदिवस काहीतरी बदल होत असतात, ते बदल टेक्नॉलॉजीमुळे होतात, म्हणजेच तंत्रज्ञानामुळे होतात. अशा प्रकारे आपण हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द energy cooperation, E N E R G Y, energy, C double O P E R A T I O N, cooperation, energy cooperation म्हणजे ऊर्जा क्षेत्रातील सहकार्य. या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा दोन देश एकमेकांना वीज शेअर करतात, म्हणजे एकमेकांना ते वीज देतात, तेव्हा ते एनर्जी कोऑपरेशन करतात असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द ट्रेड अँड मार्केट ॲक्सेस म्हणजे व्यापार आणि बाजारपेठ प्रवेश. ट्रेड म्हणजे व्यापार आणि मार्केट ॲक्सेस म्हणजे बाजारपेठेत प्रवेश देणे. Objective, O B J E C T I V E, objective म्हणजे उद्दिष्ट किंवा हेतू. प्रत्येक काम करण्यामागचा प्रत्येकाचा काहीतरी उद्देश असतो, हेतू असतो. अशा प्रकारे आपण ऑब्जेक्टिव्ह हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द curbing, C U R B I N G, curbing म्हणजे आटोक्यात ठेवणे किंवा नियंत्रण ठेवणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपण आपल्या घरामध्ये जर एखादा कुत्रा पाळत असतो, आपण त्याला बाहेर घेऊन गेलो तर त्याची दोरी आपण आपल्या हातातच ठेवतो, कारण तो कुठेही जाऊ नये म्हणून. अशा प्रकारे आपण कर्बिंग म्हणजे नियंत्रण ठेवणे हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द influence, I N F L U E N C E, influence म्हणजे प्रभाव किंवा परिणाम. या शब्दाची ट्रिक पाहूया. कुणीतरी आपल्याला एखाद्या गोष्टीबद्दल त्यांचं मत सांगितलं आणि आपल्याला त्यांचं ते मत पटलं, म्हणजेच आपण त्या गोष्टीसाठी कन्व्हिन्स झालो, म्हणजेच त्यांच्या बोलण्याचा आपल्यावर प्रभाव झाला असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे इन्फ्लुएन्स हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द Emphasis, E M P H A S I S, emphasis म्हणजे भर किंवा लक्ष केंद्रित करणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा आपल्याला एखादा विषय आवडतो, जसं गणित, मराठी, आपण त्याच विषयाचा जास्त अभ्यास करतो, ती गोष्ट आपल्याला जास्त आवडते, म्हणजेच त्याच गोष्टीवर आपण जास्त भर देतो. अशा प्रकारे एम्फॅसिस हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. Rejuvenating, R E J U V E N A T I N G, rejuvenating म्हणजे पुनर्जीवित करणे किंवा नवचैतन्य आणणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपण जेव्हा एखादं काम करतो आणि खूप थकतो, तेव्हा आपण आपल्या शरीराला आराम मिळावा म्हणून थोडंसं झोपतो किंवा बसतो, जेणेकरून पुन्हा आपले शरीर नव्याने त्या कामाला सुरुवात करेल. म्हणजेच रिज्युव्हेनेटिंग हा शब्द आपण अशा प्रकारे लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द deepening ties, D double E P E N I N G, deepening, T I E S, ties, deepening ties म्हणजे संबंध अधिक घट्ट करणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा एखाद्या नात्यामध्ये प्रेम आणि आपुलकी वाढते, तेव्हा ते नातं अधिक घट्ट आणि मजबूत होतं. अशा प्रकारे आपण डीपनिंग टाईज हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द complement, C O M P L E M E N T, complement म्हणजे पूरक ठरणे किंवा पूरक संबंध. या शब्दाची ट्रिक पाहूया. पिझ्झामध्ये चीज असेल तरच पिझ्झा खायला चांगला लागतो, म्हणजेच चीज हे पिझ्झासाठी पूरक आहे असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे कॉम्प्लिमेंट हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द domestic reform, D O M E S T I C, domestic, R E F O R M, reform, domestic reform म्हणजे देशांतर्गत सुधारणा. या शब्दाची ट्रिक पाहूया. डोमेस्टिक म्हणजे देशांतर्गत, रिफॉर्म म्हणजे सुधारणा. देशामध्ये काही कामामध्ये सुधारणा केल्या जातात, त्याला डोमेस्टिक रिफॉर्म म्हणतात असं आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द naive, N A I V E, naive म्हणजे भोळा किंवा निष्पाप. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखादा व्यक्ती कुठल्याही गोष्टीचा विचार न करता एखाद्यावर विश्वास ठेवतो, म्हणजेच तो भोळा असतो असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे नाईव्ह हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द strategic assets, S T R A T E G I C, strategic, A double S E T S, strategic assets म्हणजे धोरणात्मक साधन संपत्ती. या शब्दाची ट्रिक पाहूया. देशामध्ये जे न्यूक्लिअर बॉम्ब असतात किंवा खनिजे असतात, ती देशाची साधन संपत्ती असते असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे स्ट्रॅटेजिक ॲसेट्स हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द geographical location, G E O G R A P H I C A L, geographical, L O C A T I O N, location, geographical location म्हणजे भौगोलिक स्थान. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखाद्या ठिकाणचा जर आपल्याला पत्ता माहिती नसेल तर आपण तो नकाशावर पाहतो. अशा प्रकारे जिओग्राफिकल लोकेशन हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो.
पुढचा शब्द कॅपॅसिटी फॉर डिस्रप्शन म्हणजे अडथळा निर्माण करण्याची क्षमता. कॅपॅसिटी म्हणजे क्षमता आणि डिस्रप्शन म्हणजे अडथळा निर्माण करणे. पुढचा शब्द enticing, E N T I C I N G, enticing म्हणजे आकर्षक किंवा मोहक. या शब्दाची ट्रिक पाहूया. बागेमध्ये जर आपण एखादं सुंदर फूल पाहिलं तर ते फूल पाहून आपण त्याच्याकडे आकर्षित होतो, ते पाहण्यासाठी आपण जातो. अशा प्रकारे एंटायसिंग हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द unrealistic, U N R E A L I S T I C, unrealistic म्हणजे अवास्तव किंवा अव्यवहार्य. या शब्दाची ट्रिक पाहूया. बरेच जण लॉटरीचं तिकीट विकतात की तुम्ही एका दिवसामध्ये करोडपती होणार. त्याचप्रमाणे इंग्लिशचं असतं की बरेच जण व्हिडिओमध्ये सांगतात की तुम्ही दहा दिवसामध्ये खडखड इंग्लिश बोलायला लागाल, पण या दोन्ही गोष्टी अवास्तव आहेत. अशा प्रकारे आपण अनरिअलिस्टिक हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द pursues, P U R S U E S, pursues म्हणजे पाठपुरावा करणे किंवा अनुसरण करणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही स्वप्न पाहतो की मला ही नोकरी करायची आहे, मला हे व्हायचंय, मला ते व्हायचंय, म्हणजे आपण त्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे परस्यूज हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द recognise, R E C O G N I S E, recognise म्हणजे ओळखणे किंवा मान्यता देणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखाद्या व्यक्तीला जर आपण खूप दिवसापासून पाहिलेलं नसेल आणि तो व्यक्ती आपल्यासमोर आला तर आपण त्याला ओळखतो, म्हणजेच रेकग्नाइज करतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द reality, R E A L I T Y, reality म्हणजे वास्तव. या शब्दाची ट्रिक पाहूया. प्रत्येकजण जगाला ओरडून सांगतं की मी किती चांगला आहे, पण जेव्हा आपण आरशात पाहतो तेव्हा आपल्याला आपलं खरं रूप दिसतं, म्हणजेच रियालिटी कळते की आपण कसे आहात. अशा प्रकारे आपण हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द rival, R I V A L, rival म्हणजे प्रतिस्पर्धी किंवा शत्रू. या शब्दाची ट्रिक पाहूया. खेळामध्ये दोन खेळाडू असतात, ते एकमेकांचे प्रतिस्पर्धी असतात असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे रायव्हल हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. Alluded to, A double L U D E D, alluded, T O to, alluded to म्हणजे सूचित केले किंवा उल्लेख केला. या शब्दाची ट्रिक पाहूया. आज आपण प्रत्येक शब्द लक्षात ठेवण्यासाठी काहीतरी ट्रिक सांगतोय, त्याचप्रमाणे ॲल्युडेड टूचा अर्थ एखादी हिंट देणे, म्हणजेच ती गोष्ट समजावी म्हणून काहीतरी ट्रिक सांगणे असा होतो. अशा प्रकारे आपण ॲल्युडेड टू हा शब्द लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द remark, R E M A R K E D, remark म्हणजे टिप्पणी केली किंवा म्हणाले.
या शब्दाची ट्रिक पाहूया. एखाद्या विद्यार्थ्याला जर एखाद्या परीक्षेमध्ये ट्वेंटीपैकी फाईव्ह मार्क्स पडले तर शिक्षक त्याच्या पेपरवर एक टीप लिहितात त्यांच्या आईवडिलाला सांगण्यासाठी की तुमच्या मुलाला मार्क कमी का पडले, म्हणजेच रिमार्क करतात असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द hyphenation, H Y P H E N A T I O N, hyphenation म्हणजे दोन गोष्टींचा कृत्रिम जोड किंवा तुलना. या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा आपण दोन शब्द एकत्र जोडतो तेव्हा त्या दोन शब्दांमध्ये आपण एक आडवी रेष देतो, त्याला आपण डॅश म्हणतो. अशा प्रकारे हायफनेशन हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द driven by, D R I V E N driven, B Y by, driven by म्हणजे प्रेरित होणे किंवा कारण बनणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या संघर्षाचं कारण हे त्यांची स्वप्न असतात, त्यांच्या स्वप्नामुळे ते प्रेरित होतात असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे ड्रिव्हन बाय हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द leverage, L E V E R A G E, leverage म्हणजे प्रभाव किंवा फायदा मिळवण्याची ताकद. या शब्दाची ट्रिक पाहूया. आयुष्यामध्ये स्वप्न पूर्ण करण्यासाठी मार्गदर्शनाची खूप गरज असते. त्या मार्गदर्शनामधून आपल्याला एक प्रकारची स्वप्न पूर्ण करण्याची ताकद मिळते असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे लेव्हरेज हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द वीज अ वीज म्हणजे च्या तुलनेत किंवा संदर्भात. या शब्दाची ट्रिक पाहूया. जेव्हा आपण दोन गोष्टींचा उल्लेख करतो तेव्हा पहिली गोष्ट दुसऱ्या गोष्टीपेक्षा कशी वेगळी आहे किंवा कशी आहे हे सांगतो तेव्हा आपण वीज अ वीज हा शब्द वापरतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द capability, C A P A B I L I T Y, capability म्हणजे क्षमता किंवा सामर्थ्य. या शब्दाची ट्रिक पाहूया. आपल्यामध्ये एखादं काम करण्याची जी ताकद, इच्छा आणि शक्ती असते तीच आपली क्षमता, सामर्थ्य असतं असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे कॅपेबिलिटी हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द outstrip, O U T S T R I P, outstrip म्हणजे पुढे जाणे किंवा मागे टाकणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. एखाद्या परीक्षेमध्ये जर आपल्याला आपल्या मित्रापेक्षा कमी मार्क्स पडले तर आपण पुढच्या परीक्षेमध्ये त्याच्यापेक्षा जास्त मार्क घेऊन पुढे जाणे म्हणजे आउटस्ट्रीप असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. पुढचा शब्द focus, F O C U S, focus म्हणजे लक्ष केंद्रित करणे किंवा उद्दिष्ट ठेवणे. या शब्दाची ट्रिक पाहूया. प्रत्येक काम करताना आपलं त्या कामावर चांगलं लक्ष असणे म्हणजेच फोकस असणे असं आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे हा शब्द आपण लक्षात ठेवू शकतो. धन्यवाद.